नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Colaba news twenty four, बातमी आमची प्रगती तुमची. आज जागतिक मच्छीमार दिनाच्या निमित्ताने आपण आलेलो आहोत मच्छीमार नगर कुलाबा आणि मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष जयेश भोईर यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. काय त्यांच्या समस्या आहेत, काय त्यांचा त्यांना प्रश्न पडलेत आणि काय आपल्याला ते झकास उत्तर देत आहेत आज म्हावऱ्याच्या दिवशी की मच्छीमार जागतिक मच्छीमार दिन आज साजरा करतायत आणि काय चाललेलं आहे दर्यालिंगामध्ये ते आज आपल्या सगळ्यांना सांगणार आहेत मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष जयेश भोईर. आज मच्छीमार दिन आणि आम्ही त्या आम्हाला सांगा, या मच्छीमार दिनाच्या दिवशी मच्छीमारांचं जीवनमान लॉकडाऊनच्या नंतर कसं काय चाललेलं आहे आणि ह्या मच्छीमार दिनाचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्याचं कसं स्वागत करताय तुम्ही?
आज एकवीस नोव्हेंबर म्हणजे हा जागतिक मच्छीमार दिन हा सगळ्याकडे म्हणजे भारतात आणि महाराष्ट्रात पूर्ण एकवीस नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार दिन बनवला जातो. आणि जे तुम्ही बोलतायत लॉकडाऊनच्या ची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये थोडासा फरक आहे, पण एवढाच सांगू इच्छितो शासनाला की त्यावेळेला जे आमची नुकसानी झाली आणि मच्छीमारांवर जे प्रसंग घडला लॉकडाऊनमध्ये तो भयंकर बघण्यासारखा नव्हता. त्यामुळे आज जो आम्ही मच्छीमार दिन साजरा केलेला आहे आणि सगळ्यांना मच्छीमार दिनाचे शुभेच्छा मी देतो. पहिली गोष्ट म्हणजे एकवीस नोव्हेंबर हा मच्छीमार जागतिक मच्छीमार दिन आहे. तर या जगामध्ये पूर्ण मच्छीमार दिन बनवला जातो आणि हा अशा स्वरूपामध्ये आहे की आज तुम्ही बघत आहेत की प्रत्येक बोटवाला आज घरी आहे आणि हा मच्छीमार दिन बनवून आमचे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम आहेत. महाराष्ट्रामध्ये पालघर बोला की सातशे वीस किलोमीटर समुद्र आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम आहे. आणि आज आमचा फिशरीजचा पण आणि एम पी डीचा पण मोठा कार्यक्रम झाला त्यांच्या ऑफिसला, तर तिकडे पण हेच मच्छीमार दिनाबद्दल काय काय योजना आलेल्या आहेत जे मच्छीमारांसाठी ते तिकडे सांगल्या गेले. आणि आम्ही सगळे चेअरमॅन, मॅनेजर म्हणजे बहुतेक सोसायटीचे आणि याचे सगळे पदाधिकारी आलेले. तर एवढंच सांगतो आहे की मच्छीमार दिन हा आमचा आज किती वर्षापासून लोक साजरा करीत आहेत आणि शासनाला एवढीच विनंती आहे की या मच्छीमारा दिनादिवशी आम्हाला जे काही संकटामधून काढण्यासाठी जे जे आम्हाला हातभार लागतो तो द्यायला पाहिजे. आणि आम्ही सागराची पूजन करून जे मँग्रोव्ह ट्री बोलतात त्याची पूजा करून मच्छीमार दिन आज आम्ही साजरा करतो, कारण का तो आमचा एक रक्षक आहे. समुद्रातला रक्षक म्हणजे त्याच्या समुद्रामध्ये त्याचा जे ट्रे वाढतो आणि त्याच्यामुळे सुनामी आणि याच्या गोष्टी जे होत आहेत, म्हणजे वारा वादळ होतो तेव्हा सुनामी येते तेव्हा एखादा तर मँग्रोव्ह ट्री बोलतात त्याला, तर तिवरट आम्ही त्याला एका शब्दात बोलतो मराठीत, तर ते आमचं संरक्षण करतं. म्हणून त्याची आजच्या दिवशी मच्छीमार जागतिक दिन त्याची पूजा केली जाते आणि आज सगळे मच्छीमार खुश आहेत आणि सगळ्यांना या मच्छीमारांना आणि सगळ्या या महाराष्ट्राच्या लोकांना मी जागतिक मच्छीमारांच्या अभिनंदन सगळ्यांना.
हे जागतिक मच्छीमार दिन म्हणजे पूर्ण जगातले फिशर बॉडीज साजरा करतात.
सगळ्या अख्ख्या भारतामध्ये, मी बोललो ना, अख्ख्या भारतात व महाराष्ट्रात पूर्ण हा जागतिक मच्छीमार दिन साजरा केला जातो.
एकवीस नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार दिन आम्ही पाळून आज संध्याकाळी म्हणजे रात्री आम्ही समुद्रात जाणार आणि रात्री आज आम्ही त्याच्यासाठी आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही आज खास काय काय प्रोग्रामला जाऊन आलो. आणि शासनाची जागतिक दिनानिमित्त आता गेल्या पाच सहा वर्षामध्ये खूप जनजागृती झालेली आहे, कारण रसातळाच्या लोकांपर्यंत पोचावा हा शासनाचा प्रयत्न आहे. सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे, परंतु शासनाने अजूनही त्याच्याकडे मच्छीमारांच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कृषी विभागात आमचं पहिल्यांदा मी सरकारचं अभिनंदन करेन की त्याने मासेमारी जो मत्स्य विभाग होता दुर्लक्षित, पण मोदी सरकारच्या याच्यामध्ये त्याने कृषी विभागामध्ये ते गणला आणि अजून त्याच्यामध्ये प्रगती होणं गरजेचं आहे, कारण तो शेवटच्या मच्छीमारांपर्यंत पोहोचला आणि जे पण शासनाचे मासेमारी कायदे केलेले आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी, जेणेकरून रसातळातला मच्छीमारांना न्याय मिळावा, अशी आमची आजपर्यंत शासनाकडे अपेक्षा आहे.
मच्छीमारांच्या नेमक्या ज्या समस्या ओव्हरटी आणि भरतीच्या वेळेस डिफेन्स बरोबर असतात, तर त्यावेळेस आपले मध्ये पण डिफेन्समधला कोणतरी तटरक्षक उभा राहिलेला असतो, जवान असतो, तर त्याच्याबरोबर आणि त्याच्या फॅमिलीच्या बरोबर कॉपरेशन कसं चालतं?
आता शासनाने ह्याकरता जे आपण लांब मासेमारी करण्याकरता झालेले त्याकरता आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, शासनाच्या खूप खूप योजना आलेल्या आहेत, त्याने फिश फाइंडर बोला, वायरलेस वगैरे असं शासनाने सुविधा दिलेल्या आहेत, खूप चांगले योगदान आहे. परंतु मत्स्य जी वाढ पाहिजे, म्हणजे जे आपण त्याला बिडिंग बोलतो किंवा मत्स्य वाढ वाढण्यासाठी आणि शासनाने खूप याच्याकडे कटाक्षाने पाहण्याची सध्याची गरज आहे. कारण जे काही शासनाचे प्रकल्प आहेत, प्रकल्प म्हणा किंवा काय म्हणा, ह्याच्यात समुद्राकडे दुर्लक्ष केलं जातं, निसर्गाकडे दुर्लक्ष केलं जातं. आता मँग्रोव्हच्या बाबतीत बोललं तरी मँग्रोव्हची जंगलाच्या जंगलं नष्ट केली जातात आहे, कायदे करूनसुद्धा त्याच्यामध्ये तोड केली जाते. कारण मँग्रोव्हमध्ये आता आमच्या साहेबांनी सांगितलं की त्याच्यामध्ये सुनामी किंवा मोठ्या भरती येतात, तुफान येतो, ते मँग्रोव्ह समुद्राची धूप होऊन देत नाही, माशांची पिलं त्या ठिकाणी अंडी घालतात. म्हणून या दिवशी विशेष आम्ही त्या तिवरट म्हणून आम्ही त्या आपल्या आमच्या भाषेत तिवरट बोलतो, इंग्रजीमध्ये त्याला मँग्रोव्ह, त्याची पूजा केली जाते. शासनाच्या आज मच्छी मार्केट म्हणा किंवा मोठे मोठे मार्केट आहेत त्याच्याकडे खूप दुर्लक्ष. आपण पाश्चिमात्य देशात बघतो फॉरेनला त्यांचे मार्केट कसे सुसज्ज आहेत, छान आहेत, घाण नाही, काही नाही. तशा प्रकारचे आमच्या मच्छीमार महिलांना प्राधान्य द्यायला पाहिजे. तसे मार्केट शासनाने बांधल्या पाहिजेत. रेल्वेजमध्ये, बसमध्ये तसं महा वा वाहतूक करण्यासाठी त्यांना योग्य शासनाने सुविधा दिल्या पाहिजेत, अशी आमची आजच्या दिनी शासनाकडे मागणी आहे.
आज आपण पाहिलं की जागतिक मच्छीमार दिनाच्या दिवशी मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष जयेश भोईर यांनी आपल्याशी चर्चा केली आणि आपल्याला दर्यासागर रिता करून त्यांच्या माहितीबद्दल सांगितलं आणि त्यांची महतीसुद्धा सांगितली. त्याचबरोबर दिनाचं महत्त्व आपल्याला सांगितलं आणि त्यांच्या समस्या आणि त्यांचं सरकारशी असलेलं गाऱ्हाणं हे कसं रोज चालत असतं त्याची माहिती दिली. मी Shailendra Khopkar, Colaba news twenty four, बातमी आमची, प्रगती तुमची.